यांनी का बोलले हे स्टेटस? त्यांना माहित नाही का मराठी भाषा काय आहे इथे? मेहरबानी करता आमच्यावरती इथे येतात तर भाषा नाही जमत तर जा. तुम्हाला मराठी येत नाही, तुम्ही कशा इथे येता महाराष्ट्रामध्ये? मराठी भाषेला काय दर्जा मिळाला माहिती आहे तुम्हाला? जरुरी नाहीये. यांना सांगा मराठी बोलणं जरुरी नाही. बोला तर महाराष्ट्रामध्ये आता बोला आता. मला सांग फक्त यांना सांगा.
सिंगल.
परत मला सांगा तुम्ही मराठी बोलणं जरुरी नाही म्हणून. यांनी का बोलले हे स्टेटस? त्यांना माहित नाही का मराठी भाषा काय आहे इथे? महाराष्ट्रामध्ये काम करता नाही जमत तर जा ना सोडून. मेहरबानी करता आमच्यावरती इथे येतात तर भाषा नाही जमत तर जा. मला इथे सांगता शंभर रुपयासाठी मला एवढे शब्द सुनवतात.
A C A C.
तुम्हाला मराठी येत नाही, तुम्ही कशा इथे येता महाराष्ट्रामध्ये?
हाँ.
बघा दहशतचा तिकीट काउंटर आहे मॅडम. यांना बोलतात हे मराठी अं, मराठी मला काही गरजेची नाही, इंग्लिश इंग्लिशमध्ये मी प्रेफर करते म्हणून. बघा ह्या मॅडम तोंडाला मास्क लावा, तोंड मास्क काढा, मास्क काढा. तुम्हाला मराठीचं वावडं काय आहे ते आम्ही दाखवतो. मास्क काढा,
A C दो ए सी.
तुम्ही मास्क काढा. आजच्या जनप्रहाराला बघा, मास्क काढा.
आमच्या भाषेबद्दल चुकीचं बोलले ना.
हा, तुम्ही का मराठी भाषा असे बोलतात ते?
आमच्या भाषेबद्दल बोलायचं नाही.
तुमचा आयडी दाखवा, तुमचा आयडी दाखवा, तुमचा आयडी दाखवा.
तुम्हाला अधिकार नाही मॅडम, आपका अधिकार नहीं हमारे भाषा बोलने के लिए.
तुम्हाला तुम्हाला माहिती आहे मराठी काय आहे? तुम्हाला माहिती आहे मराठी काय आहे? मराठी भाषेला काय दर्जा मिळाला माहिती आहे तुम्हाला? तुम्ही डायरेक्ट कसं बोलताय? तुम्ही डायरेक्ट कसं बोलताय?
तुम्हाला काय अधिकार नाही असं बोलायचा.
बोला, तुम्ही डायरेक्ट कसं बोलताय का? नाही नाही, मी आतमध्ये येणार नाही, आतमध्ये येणार नाही.
मॅडम, मॅडम नाही, हे पण चुकीचं आहे, हे चुकीचं आहे.
चुकीचं त्यांनी त्यांनी बाहेर यायचं, मी आतमध्ये येणार नाही.
आमच्या भाषेबद्दल तुम्ही पण बोलले, तुम्हाला पण या गोष्टीचा राग आला पाहिजे.
मराठी भाषेबद्दल काय बोलात बघा. बोलले की नाही? बोलले की नाही? बघा, बोलले ना?
बोलला बोलला.
बोलले ना? काय बोलले ते मराठीबद्दल आता? आता काय बोलले ते मराठी बद्दल? तुम्ही बोलताय ना, तुम्ही उठून आलात.
नाही, तुम्ही बोलला, तुम्ही बोलला का ते ते मग तुम्ही इकडे बसा, तुम्ही त्यांना उठवा इकडून.
इथे बसलाय कोण? बसलाय कोण?
तुम्ही इकडे बसा, तुम्ही इकडे बसा.
बसलाय कोण? मला काय ते डायरेक्ट बोलला.
आमच्या भाषेच्या बद्दल बोला तर तुम्हाला अधिकार नाही आहे.
मी त्यांना हेच बोललो की तुम्ही तुम्ही मला हे मराठीमध्ये सांगा. बोलता मराठी मला माहित नाही, मी इंग्लिश प्रेफर करते.
आमच्या महाराष्ट्रामध्ये राहून तुम्ही बसा ना इकडे, तुम्ही बोलता ना तर तुम्ही बसा, त्यांना उठवा.
त्यांना काय वावगा आहे का?
मराठी येत नाही.
मराठीचा प्रॉब्लेम आहे? हा, मग आता समजेल नाही त्यांना काय वावगा आहे ते. शंभर रुपयाच्या सुट्ट्यासाठी एवढी नाटकं करून दाखवली. युपीआय करा, युपीआय करा, प्रत्येक जण युपीआय करतो फिरतो का?
नाही नाही सर, सर ते हे गोष्ट नाही, पण मराठी बद्दल बोलायचं त्यांना अधिकार नाही.
नाही नाही, थांबा साहेब, थांबा थांबा.
व्हिडिओ बनवून.
हो.